सगळ्यांना राम राम, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय भावांनो. आज फ्रूटचा धंदा बंद केलो आहे, आज पोर्टर चालू केलं आहे आपण. आज एक ट्रिप पडली होती मला, सकाळच्याला एक ट्रिप पडली होती, तर ते काय उचलायला जमलं नाही, टायमिंग लागलं होतं त्याला. आणि प्राईम पार्टनर नाही आहे ॲक्च्युली आपण आता टायमर लावून टाकलेले 10 सेकंद, तरी पण आपल्याला ट्रिप पडतच राहते. आपण उचलू म्हणतो, हा उचलायला पण जमते आपल्याला, पण नाही उचलू शकत. काय म्हणजे आपण दोन्ही साईड काम चालवावं लागतं ना भावांनो आपल्याला. एक तर फ्रूट बिझनेस असला की आपल्या गाडीत माल पडून असतो, त्याच्यामुळं आपण हालू पण नाही शकत. आणि अजून एक गोष्ट, गाडी मोकळी असली हां मग पोर्टर चालू करायचं, मग कुठं पण जायचं, टेन्शन नाही घ्यायचं, एकदम फ्री. कुठलंही पण ट्रिप पडू दे, आउट ऑफ पडू दे किंवा आपल्या पुण्यातच काऊन पडू दे, बिंदास उचलायचं, बिंदास जात असतो मी, टेन्शन नाही घेत. आज काय नाही बघा, आज लई एकदम थंडगार बसलो आज, टेन्शन नाही जसं बसलो आज. आज मूड फ्रेश आहे भावांनो आज आपलं. आज कुठं जाऊ म्हणलं तर नको नको वाटायला लागले. मी पण तुम्हाला एकच सांगायचे, मला पण एकच सांगायचं सगळ्यांना, सगळ्या माझ्या भावांनो जे मला सपोर्ट करत असेल त्यांना, की आपल्याला जास्त काय बोलायचं नाही. मला एकच बोलायचे की काहीतरी करा तुम्ही पण, स्वतःचा बिझनेस चालू करा. कशाला उगाच कोणासमोर हातापाय कामं करा, 12 घंटे 24 घंटे कामं करायचं, बरोबर की नाही? जे आहे ते कामं करायचं आणि गप चालायचं आपल्यानुसार. फ्रूट म्हणलं की फ्रूट, भाजीपाला भाजीपाला, पण कोणाच ते आपला मराठी माणूस काय म्हणतो, मराठी माणूस म्हणतोय की आपल्या मराठी माणसाला पुढं घेऊन जायचं आहे. तर आपल्याला पण हेच म्हणायचं आहे की मराठी माणूस काहून पुढं जा जा बाबा, सगळ्यांना सपोर्ट करा. मी तर म्हणतो की सगळं पुढं जा मराठी माणूस, छान वाटन आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपल्या लोकांनी कामं करायला 24 तास घंटे किंवा 12 तास कामं करायला जर चालू केलं ना लोकांनी, मग मला वाटतंय की सगळ्या आनंदात आणि सुखीत असं जाईन काम करून दिवस, असं वाटतंय मला. खरंच लय आनंद वाटते भावांनो काम करून. इकडं भाजीपाल्याचं पण निवांत टेन्शन नसतो, नाहीतर आमच्या मिसेसला बसून जातो मी, निवांत टेन्शन नाही घेत मी. मिसेसला बसून टाकतो आपल्या भाजीपाल्यावर आणि मी आपल्या पोर्टर चालू करत असतो. आज काही नाही, आज समजा आज घरीच, आज आमच्या मिसेस पण घरी आणि आम्ही आज आलो आमच्या पंढरीनाथ आमच्या राजावर आलो आम्ही. आज चालू केलो आता पोर्टर, अजून काही ट्रिप पडली नाही, वाजलं की निघायचं.
मला काय बोलायचं नाही भावांनो, सगळ्या मिळून धंदा करा, व्यवस्थित धंदा करा. आपला मराठी माणूस पुढं जाऊ द्या, सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला एकदम पुढं. कुठलाही काहून बिझनेस असू दे भाऊ, हार मानू नकोस. मला एकच मानायचे, तू फक्त हार मानू नको. हार मानलं की विषय संपलं. आयुष्यात फक्त ठोकर लागल, पण पुढं जायचं काम चालू ठेवायचं. फक्त आयुष्यात पुढं जायचे, पुढं जायचं, पुढं जायचं. डोक्यात एकच विचार ठेवायचे की आपण पुढं जायचे. काय किती पाठीमागं आला ना ते येत असतो आपण पाठीमागं, पण पुढं जायचं, टेन्शन नाही घ्यायचं. होत असते इकडं तिकडं बरंच काय होते, पण भावांनो बिझनेस करा. खरं खरं सांगतो, बिझनेस करा. ह्याच्या त्याच्या गुलामगिरी करण्यापेक्षा आपला बिझनेस केलेला लय फायदा आहे. सुखासुखीने कोणाच्या झंझटीत पडण्यापेक्षा आपलं काम आपण केलं, आपण बिझनेस चालू केला ना, आपल्या बिझनेसमध्ये आपलं डोकं चालतंय. आपलं बिझनेस असतो, काय करायचं काय नाही, काय आणायचे काय नाही, म्हणजे फक्त आपल्या डोक्यात एकच असतं की आपल्या बिझनेसला आपण कसं पुढं घेऊन जायचे, फक्त पुढं ओढायचं. की जे आपल्याला लॉस येऊ दे किंवा इन्कम. हे बघा, धंदा केल्यावर इन्कम पण असते, आउटगोईंग पण असते, लॉस पण होतं आणि चांगलं पण होतं. झालं तर एकदम चांगलं पण होते. आता मी करायला लागलो, मला कधी कधी काहीच होत नाही, झिरो, कधी 500, कधी हजारच होते, आणि कधी कधी झालं की 7-8 असं होते. म्हणून सांगतो, व्यवसाय करा एकदम मनानुसार, कुठलाही व्यवसाय करा भावांनो, काय नाही आहे तुमच्या आयुष्यात. तुम्ही स्वतःहून सांगा ना, भाऊ तू सांगितलं एक नंबर काम, आणि जे भाऊ तू सांगितलं तेच आपण केलं, म्हणून तुम्हीच स्वतः तुमच्या तोंडाने बोलणार आपल्याला, हे आपलं गॅरंटी आहे भावांनो. मला बाकी काही बोलायचं नाही, एवढंच बोलायचं आहे. फक्त आयुष्यात आपलं पुढं चला. ठोकर लागत राहते, लागत राहते. लोक काय बोलते, लोकांशी काही घेणं देणं नसते. लोक काय आपल्या घराला येऊन आपल्याला खाऊ घालत नाही आहे. तुम्ही कष्ट केलं तर तुम्ही खाऊन, एवढं मला म्हणणं आहे. फक्त कष्ट करून पुढं चला भावांनो, बस. जय हिंद, जय भारत.